मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी जनतेची माफी मागावी - सत्यजित पाटील सरुडकर. शासकीय अधिकाऱ्यांचे जनतेशी नाळ असणं आवश्यक असून त्यांचा नागरिकांशी सुसंवाद असणे गरजेचं आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांना अपमानजनक वागणूक दिली असल्यास त्यांनी जनतेची माफी मागावी, असे वक्तव्य कुरुंदवाड येथे शिवसेना ठाकरे गटाचे नेते सत्यजित पाटील सरुडकर यांनी केले.
अजून अद्याप ती क्लिप ऐकलेली नाही, मी पेपरमधून ह्या गोष्टीवर वाचतोय. पण या ठिकाणी कोणी अधिकारी असेल त्यांनी जनतेविषयी त्यांनी किमान एक सन्मान राखला पाहिजे. कुणीही जनतेचा अपमान करता कामा नये. त्यामध्ये जर त्या अधिकाऱ्यांनी तसे काही वक्तव्य केले असेल तर त्या अधिकाऱ्यांनी ह्या संबंधित जनतेची माफी मागितली पाहिजे किंवा या ठिकाणी शासनानं त्या अधिकाऱ्यांची चौकशी केली पाहिजे. आता कोणाचं नाव घेतलं ह्या गोष्टी काय माझ्याकडे माहिती नाहीत, तसं काही माहिती नसताना आरोप करणं चुकीचं आहे. तर ह्या गोष्टी मी म्हणेन की या माध्यमातून एवढं सांगेन की अधिकाऱ्यानं ज्या गावात आपण नोकरी करतो किंवा ज्या शासनाचा आपण या ठिकाणी पगार घेतो, आमच्या सगळ्यांच्या कराच्या माध्यमातून त्यांना पगार मिळतात, त्यांनी या गोष्टीचं भान ठेवावं आणि त्यांनी जनतेचा त्यांनी अपमान अजिबात करू नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.